तर राम राम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या नवीन बोरिंग ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा होता, आज आपल्याला दुसरा नवीन कॅफे चालू करायचा होता. तर मग काय, तर आपण पहिले तर आपण लगेच आपण आधी चालत चालत आपल्या कॅफेच्या पॉईंटवर गेलो. मग पहिले तर आपण आपल्या मित्राच्या कॅफेवर जाऊन बसलो होतो. मग काय चहा घ्या, तिथं चहा घ्या प्याला, चहा घ्या लगेच मस्त बघू शकता तुम्ही. मग चहा प्यायल्यानंतर आपण डायरेक्ट आपल्या दुकाना दुकानाकडे चाललो होतो. मग काय डायरेक्ट आपण आपल्या दुकानाच्या पॉईंटवर आलो आणि आपल्या शटरला तर आणखीन कुलूप लावलेलं नव्हतं. मग काय मग काय शटर ओपन केल्यानंतर आपण डायरेक्ट आता आता एंट्री होती आपली, बघू शकता तुम्ही आपल्या पायर बघू शकता तुम्ही. पायरून आपण डायरेक्ट वरती चाललो. वरतीचा मॉल दाखवतो तुम्हाला, वरतीचा हॉल कसला आहे दिसतो. तर तर आपण डायरेक्ट आता वरती आलो. वरती आल्याच्या नंतर आपल्याला प्लाय लावायचा होता वरती खाली. मग डायरेक्ट ते आले, ते काय म्हणतात ते प्लायर प्लंबरवाले आले. मग ते प्लंबर घेऊन वरती चालले. मग मग डायरेक्ट त्यांचं डिस्कस चाललं, कसं लावायचं काय लावलं. त्यांना त्यांना सांगितलं सर्व ओकेमध्ये सांगून दिलं त्यांना कसं कसं लावायचं काय काय करायचं. तर मग काय त्यांचं डिस्कस चालू होतं. मग ते म्हणजे आधी आपण तिथली जागा साफसफाई करून घेऊया, मग नंतर प्लाय चांगला बसन. मग त्यांना म्हणलं तुम्हाला जसं जमन तसं. मग काय ते वरती डायरेक्ट आधी पहिले तर माप घ्यायला लागले, बघू शकता तुम्ही. मापगीप घेतलं, मग डिस्कस गिस्कस झालं त्यांचं ते मापावर पण. मग मापगीप घेतल्यानंतर त्यांनी डायरेक्ट खाली प्लाय प्लाय कापून घेतला त्याच्या मापाचा. मग डायरेक्ट वरती त्याचं काय चिकट्टे गिकट चिकट्टे वाचतो का तर काय असतं ते ते लावून घेतल्यानंतर मग त्यांनी डायरेक्ट बघू शकतो कसं ओकेमध्ये प्लाय चिपकवला आहे आपल्या इथं. प्लायची क्वालिटी इन क्वांटिटी एकच नंबर होती. प्लाय बघू शकता तुम्ही, वाटत पण नव्हतं आता प्लाय लावलेला आहे म्हणून. बघू शकता तुम्ही प्लाय कसला दिसतोय. तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही प्लाय चांगला आहे का, आणखीन काही याच्यात चेंज करावं लागेल. तर मित्रांनो प्लाय गी लावल्यानंतर मग आपल्याला डायरेक्ट इथं फार संध्याकाळी झालती, मग आपल्या रूमवर जायला उशीर झाला. मग आपण डायरेक्ट रूमवरती आता चाललो. मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला बघू शक सांगू शकता. धन्यवाद, भेटूया.